एक अशी भारतीय राणी जी इतिहासाच्या पुस्तकांमधून फार कधी समोर आली नाही, पण इस्लामी आक्रमकांसाठी ती काळापेक्षाही भयंकर ठरली होती. जागतिक इतिहासात सातवाहन राजवंशाच्या तिसऱ्या पिढीतील साम्राज्ञी नागनिका या जगातील पहिल्या महिला शासक मानल्या जातात. त्यांचं राज्य महाराष्ट्रापासून कर्नाटक आणि कोकणपर्यंत विस्तारलेलं होतं. जवळजवळ दोन हजार वर्षांपूर्वी जेव्हा या राणीनं प्रशासनाची सूत्र हातात घेतली तेव्हा सिरिया आणि बेबिलोनियातील आक्रमणकर्त्यांचा चारही बाजूंनी धाक होता. असं म्हणलं जायचं की ते इतके क्रूर होते की ज्या राज्यात ते घुसत असत तिथे महिलांना प्रथम लक्ष्य करत असत. ते लाखोंच्या संख्येने आक्रमण करायचे, धनसंपत्तीची लूट करायचे, मंदिर उद्ध्वस्त करायचे. हे करून त्या प्रदेशाची संस्कृती नष्ट करणं हाच त्यांचा उद्देश असायचा. जेव्हा राणी नागनिका यांना आक्रमणकर्त्यांच्या हल्ल्याची माहिती मिळाली तेव्हा या निर्दयी आक्रमणकर्त्यांविरुद्ध त्या स्वतः युद्धाला उभ्या ठाकल्या. रणभूमीवर आपल्या सेनेचं नेतृत्व करत त्यांनी पहिल्याच मोहिमेत या आक्रांतांचा पराभव केला. मोठ्या संख्येने आक्रांते मारले गेले, काही जीव वाचून पळून गेले आणि जे उरले त्यांनी राणीसमोर गुडघे टेकत शस्त्र खाली ठेवली. शत्रू या राणीसमोर झुकणारच होता, कारण महाराणी नागनिका ही एकोणपन्नास युद्धकलांमध्ये पारंगत शासक होती. ती जगातली अशी पहिली सम्राज्ञी होती जिच्या नावानं नाणं जारी करण्यात आलं होतं. राणीनं शालिवाहन साम्राज्याचा आणि वैदिक हिंदू संस्कृतीचा सूर्य कधीही अस्ताला जाऊ दिला नाही. साम्राज्ञी नागनिका सातकर्णी यांच्या काळात रोमन साम्राज्याशी व्यापार वाढला आणि साम्राज्य आणखीन समृद्ध झालं. या काळात भारतामधून मसाले, कापड, रत्न रोमपर्यंत जात होती आणि बदल्यात सोनं चांदी भारतात येत होती. राणीनं व्यापार मार्ग अधिक सक्षम केले, ज्यामुळे उत्तर दक्षिण भारतातले प्रवास आणि व्यापार अधिक सोपा झाला. जगप्रसिद्ध इतिहासकार रॉबर्ट वॉलमन यांनी त्यांच्या वर्ल्ड फर्स्ट वॉरियर या पुस्तकात म्हटलंय की साम्राज्ञी नागनिका सातकर्णी यांनी आपलं राज्य अरबपर्यंत विस्तारलेलं होतं आणि त्यांच्या तलवारीसमोर तब्बल एकशे सत्तावन्न परदेशी आक्रमकांनी शरणागती पत्करली होती.